सध्या महाराष्ट्रामध्ये मत कोण हा एक विषय महत्वाचा आहे असलेली नसलेली नावं असलेली नावं काय करणार नसलेली नावं घुसव ना कळली आहे सत्ता सहजावर अडचणी करून अशा प्रकारचं एक महाराज लोकशाही देश म्हणून जगातले मोठी लोकशाही त्याच्यानंतर लोकशाहीला घातक काम करायचं हे काम सगळ्याच महाराष्ट्रामध्ये चालू आहे तिकडे हजारो मतदार काम झाले आहेत आणि मत तिथे त्या सगळ्याने विरोध करण याला हरकत आम्ही करणं या सिवाय आमच्याकडे पडले नाही आम्ही न्याय देऊन त्या पर्याय जात नाही पर्याय उपयोग आहेत ते पर्याय उपयोग पर्याय आम्ही करून राहतो लोकशाही आहे ना विधानशातून उभे राहिले लोकशाही पुन्हा जवळ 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 मिळालेलं नाही

मी नंददीप नंदकुमार बोरुकर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा तालुका संघर्ष तालुका प्रमुख म्हणून आज देवरुख नगरपंचायत जी निवडणूक आता होऊ घातली त्या निवडणुकीमध्ये यादीमध्ये असणारे घोळ एकतर त्या याद्या लेट प्रसिद्ध केल्या ले गेल्या के आणि त्याच्यानंतर ज्या आम्ही सगळ्यांनी चेक केल्या त्याच्यात आम्हाला आढळून आलेले काही मुद्दे आहेत म्हणजे ही दोन नावं आहेत ती नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष मृनाल शेटे यांचे भाचे आहेत हे दोघे आहेत रत्नागिरीचे मुळात यांचं जे नाव नोंदणी केलं गेलं त्याच्यासाठी कागदपत्र काय वापरले गेले असतील तर पॅन कार्ड आणि जे नगर नगराध्यक्षांचे मिस्टर आहेत अभिजित शेटे यांचं घरपावती मुळात पॅन कार्ड आणि घरपावतीवर कोणी नाव नोंदणी करू शकत नाही तरी देखील त्यांचं या ठिकाणी नाव ना आलेलं आहे आणि ते प्रभाग क्रमांक पंधरा वाणी वाटार घर क्रमांक चार ऑब्लिक एकोणसत्तर ब हे प्रभाग क्रमांक पंधराच आहे नाव आहे मनुष्य नियर योगेस त्याचप्रमाणे दुसरं नाव आहे गागन सर्गीन हे पण असं आहे प्रभाग क्रमांक पंधरा वाडी आहे बागवाडी आणि त्याचा घर नंबर सुद्धा तोच आहे म्हणजे एकाचा घर नंबर दिला होता वाटर म्हणून आणि दुसऱ्याचा घर नंबर दिला तो बागवाडी म्हणून पण हे खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर नगराध्यक्ष माझे नगराध्यक्ष यांच्या घराचा तो बारा नंबरचा क्रमांक आहे त्याच्यावर आक्षेप जेव्हा आम्ही घेतला त्याच्यानंतर तहसील ऑफिसचे बीएनए वगैरे त्याच ठिकाणी त्यांनी कारवाई केली त्यानंतर त्यांचा त्यांनी जबाब घेतला त्या जबाबात त्यांनी त्यांचा जबाब घेतला त्याचा हा फोटो आहे त्या जबाबात त्यांनी असं सांगितलं की हे डिलीट करण्यात यावं पण आमच्या म्हणण्यानुसार हे डिलीट आता होणार नाही यादी अशीच राहणार प्रसिद्ध झालेली आधी त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे की खरोखर वोट चोरी कशी होती तर हे बिहारचे बिहार आणि पश्चिम पश्चिम बंगालचे आहेत हे मंडल म्हणून मंडल यांचा आजही जर आधार कार्ड आपण चेक केलं हे त्यांनीही चेक केलंय आजला त्यांनाही समजलं वेस्ट बंगाल होते यांच दुसरं बिहार म्हणून होते हे दोघे इथे राहत असून यांचं आधार कार्ड फर्जी बनवलं गेलं हे खरं आधार कार्ड आहे हे त्याचं बिहारच आहे खरं आधार कार्ड आणि त्याचबरोबर हे देवरुख कांजिवरा कांजिवरा देवरुख असं बनवलं गेलं पण ह्या आधार कार्डचा आम्ही माहिती घेतलंच कुठचंही ओरिजिनल आधार कार्ड नाही ओरिजिनल आधार आणि याचं माहिती तहसील ऑफिसच्या कर्मचाऱ्यांनी घेऊन घेतले आम्ही त्यांच्यावर कारवाई काय करणार तर आता आम्ही त्यांची नावं डिलीट करतोय तर आमची अशी मागणी आहे ज्यानी ही आधार कार्ड खोटं बनवलंय ज्या नाही केंद्रावर झालं असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे जो अधिकारी आहे ही सबमिट करून घेणारा त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे कारण हा एक मोठा देशद्रोहाचा विषय होऊ शकतो कारण आज अशीच जर पाकिस्तानची लोक आपल्याकडे आली आणि अशीच जर खोटी आधार कार्ड बनवून दिली तर आपल्या देशाला मोठा धोका होऊ शकतो त्याचबरोबर जर बघायला गेलात आता ही अशी भरपूर नाव आहेत एक थापा म्हणून थापा जे थापा आहेत ते आहेत त्याचे आपल्या नेपाळ नेपाळचे आहेत त्याचंही आधार कार्ड इथलं बनलं गेलं पुरावा काय तर काही नाही मग आधार कार्ड बनलं कसं हे तापाच आहे त्याचप्रमाणे ना अनेक नावं अनेक नावं आज आपल्याकडे यादीत जे आम्हालाही माहिती नाही दिसतो त्याच्यानंतर काही आरती आमच्याच नाव ज्या नाव गेले पण ते आम्ही पूर्ण देवरुकाच शोधतोय की नावं कुठे आहेत का पूर्ण देवरुका सोडतो कुठेच मिळत नाहीत आणि त्याचबरोबर यादीतली आमचे जे मतदार आहेत जी शंभर टक्के सेनेला मतं पाडणार असे मतदार आमच्या ह्याून डिलीट केले गेले आणि तेही सगळे अठरा ते अठ्ठावीस तरुण तरुण वयातली मुलं आमची सगळी डिलीट केली गेली त्याच्यात त्याच्यासाठी आम्ही तहसीलला तशीला अर्ज दिले की ही नावं डिलीट कशी झाली आम्ही तहसीलदारांना विचारलं असतं त्यांनी सांगितलं की नाही तो सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे ते केंद्र सरकारकडूनच मुली उडाली गेलीत त्यांनी सांगताना आम्हाला केंद्र सरकार उडत म्हणून आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊन बसलो कलेक्टर ऑफिसला त्यांनी आम्हाला सगळी माहिती दिली तर नावं ही कुठून तिथून उडाली उडालेली नाही मग त्याची आम्ही माहिती घेत माहिती घेत गेल्यानंतर आम्हाला समजलं की जे बीओ म्हणून काम करतायत त्यांनी ती नावं फॉर्म भरून उरवडी दिली हो मतदारांचा फॉर्म भरणं हा हो, मतदारांचाच अधिकार आहे आणि तो अधिकार दुसरं कुणाला कोणीही दिला नाही खरं जो मतदार आहे त्याचा फॉर्म जर मला आज माझी जर इथून उदय संघर्ष जायचंय जा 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 जा। तर मी तो फॉर्म भरून माझी स्वतः सही त्याला पुरावे काय असतील दे ते देऊन ते पुरावा देऊन तरच ते स्थलांतर केलं जातं पण आजला आम्ही चौकशी जेव्हा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की ही नावं आम्ही काहीतरी हे होतो केंद्र बदल होतो त्यासाठी बदलली मग ती तुम्ही घेतलीत कशी नाही तरी पंधराशे मतं झाली होती असे त्याच्यानंतर चौकशी केली तर आता ते म्हणतात आता आम्ही करून देतोय तो सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम झाला पण माझ्या माहितीप्रमाणे आता ही उडाणी नावं ही येऊ शकत नाहीत म्हणजे जवळजवळ बहात्तर नावं आहेत आणि सगळी मला वाटतं आणखी भरपूर आहेत अशी सगळी उडवलेली नावं ही उडवलेली नावं आणि परत त्यांची प्लस कोटी भरलेली नावं ह्याचा जर तपास घेतला तर खोटी भरलेली भरली झालेली नावं आहेत ही जवळजवळ साडेतीनशे चारशे आहेत आणि आमची उडवली नावं जवळजवळ शंभर आहेत मग ह्याच्यात पाचशे मताचा फरक पडला म्हणजे समोरच्या माणसाला निवडणूक जिंकून येत जमा मग आम्ही सगळ्या पक्षाची निवडणूक कशाच्या आधारे जिंकायची हेच जर बघायला गेलात तर त्यांना हार धरणात दिसत आहे कारण बघायला तर त्यांची मतच वाढलंय नगरसेवक हे काही मताने निवडून जातात काही मताने आणि जे बीजेपीचे बीजे वार्ड आहेत बीजेपीचे बीजे जेवढे वार्ड आहेत त्या वार्डला एकही चूक नाही त्या वार्डचे मतदान इकडचे तिकडचे केलेलं नाही बाकी सगळ्या वार्डला नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना हताशी धरून जे इथलं मतदान आहे ते तिकडं अर्ध उचलून टाकायचं का तर त्यांचा इकडच्या नगरसेवकाला फायदा व्हावा इकडचं थोडं कमी झालं की तो निवडून आला तिकडे प्रभाव आहे तिकडे त्यांची उचलून टाकायची घरातली दोन नावं प्रभाग क्रमांक पंधरामध्ये तर घरातली चार नावं प्रभाग क्रमांक बारामध्ये असे जे झालेले घोळ आहेत या घोळासाठी आम्ही अतोनात सगळे प्रयत्न करत आहोत हे सगळे प्रयत्न करत असताना प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही जातो त्यांचं एकच म्हणणं होतं नगरपंचायतला गेलो की आमचा विषय नाही तुम्ही निवडणूक जा तहसीलला जा तहसीलदारांकडे गेलो की ते म्हणतात प्रांतांकडे जा प्रांतांकडे गेलो ते म्हणतात कलेक्टरांकडे जा आता आम्हाला आठवत नाही की आम्ही नक्की कोणच्याकडे जायचं ही दात कोणच्याकडे मागायची आणि याच्यावर कारवाई कोण करणार आम्हाला समजत हे आज आम्ही आमच्या पक्षाचे वरिष्ठ सन्माननीय माने साहेब आमचे दुसरे वरिष्ठ संतोषजी थैराडे असतील रद्दुंज माने आमच्या लांबेचे आहेत छोट्या गवणकर आमच्या मित्रपक्षातले शहर प्रमुख दिलेश भुवर संदीप धावडे असे सगळे आम्ही आज एकत्र बसून उद्या बार्केशेट बघा महाविकास आघाडी म्हणून एकत्र बसून त्या विषयात काय करायचं त्याचा निर्णय घेतो कालच एका वकिलांशी आमची चर्चा झाली त्यांच्याही चर्चा झाली असताना त्यांनी वकिलांनी एवढं मला सांगितलं की तुम्ही त्यांचं जे काही लेखी आहे ते सगळे लेखी कागदपत्र घ्या आणि त्याच्यानंतर आपण बसून पुढची काय भूमिका घ्यायची ती ठरवूया मुळात आधी मुळात आधी ही जी निवडणूक डिक्लेअर झालेली आहे आणि आता काही दिवसांवरती निवडणूक आलेली आहे ह्या सगळ्या मंडळींनी बीजेपीचे इथले जे प्रमुख आहेत ह्या प्रमुखांच्या नादाला लागून इथले जे बिओले आहेत इथले जे आमच्या तहसील ऑफिस मधले जे कर्मचारी आहेत या सगळ्यांचा रॅकेट आहे या रॅकेटनी बसून वेगळ्या ठिकाणी बसून आपले उमेदवार कसे निवडून येतील हे प्रयत्न करून ही सगळी भोड़ मतदार यादी फोडलेली आहे जे शिवसेनेचे मतदार आहेत जे तरुण मतदार आहेत ते त्यांना माहिती आहेत की हे पन्नास मतदार इथल्या यातले काढले तिथे आपला उमेदवार देतो म्हणजे ह्यांनी सगळ्यांनी मिळून हे रॅकेट आहे आणि म्हणून हे अशा पद्धतीने नाचवा नाचवी करतात नगरपंचायतमध्ये तहसील ऑफिसला जा तहसील म्हणतात प्रांताला जावा प्रांत म्हणतात कलेक्टरकडे जावा म्हणजे ह्या देशामध्ये न्याय मिळणार आहे की नाही दुसरी गोष्ट ठीक आहे आमचे तालुका प्रमुख कोर्टात जातील परंतु कोर्टाचा निर्णय लगेच आता या इलेक्शनला येणार आहे का इलेक्शन होऊन गेल्यानंतर नंतर जर निकाल आला तो किती वर्ष ते आम्हाला माहिती नाही म्हणजेच हे निवडणूक जिंकण्याचं पूर्णपणे प्रशासनाच्या माध्यमातून निवडणूक जिंकण्याचं साधन यांनी केलेलं आहे फक्त त्याला कारण एक दाखवले नाही म्हणजे मागची जी विधानसभा जिंकले ती अशाच पद्धतीने जिंकले फक्त त्याला कारण दाखवलं गेलं की महिलांना आम्ही पंधराशे रुपये दिले म्हणून लाडक्या बहिणीने आम्हाला मदान केलं असं काही झालेलं नव्हतं हे अशा पद्धतीनं फ्रॉड करून यांनी मतदान घेतलं आणि जिंकून आले फक्त ते ढकललं लाडक्या बहिणींवर लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केलं असं मुळात झालेलं नाही आणि आता हे सगळ्या ठिकाणी उघड येते मुंबईत मध्ये होत आहे नवी मुंबईत होतंय आज सारख्या शहरामध्ये गेली पंधरा दिवस हे सगळे मास्त आज निगुडवाडीमध्ये ही मुस्लिम बांधवाचं घर एक ही मुस्लिम बांधवाचं घर नाही तिथे चाळीस पंचेचाळीस नावं जर मुस मुस्लिम बांधवांची येत असतील तर ते आले कुठून त्यांचं गाव कुठलं म्हणजे ग्राम शहरात होत ते होत ग्रामीण भागात तर सोपं आहे ना शोधायला कारण आपल्या वाड्या आहेत प्रत्येकाला माहिती आहे की माझ्याकडे ही गाव आहेत माझ्या घरात ही माणसं आहेत ही येतात कशी आता याने चेट, मुनाल शेट्टे ज्या हे माझे नगराध्यक्षी ना, नगराध्यक्ष ना यांना एक चांगली आयडिया मिळालेली आहे आपल्याला जिंकायचं असेल तर मतदारांच्या जीवावरती नाही तर जिंकायचं असेल तर असा फ्रॉड करूनच जिंकता येईल आणि म्हणून या सगळ्या प्रशासनाच्या माध्यमातून हे जिंकण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून ही निवडणूक आता ज्यांची नावं कट झाली यांना त्यांचा मतदाराचा हक्क हा बजावता आलाच पाहिजे दुसरी गोष्ट हे ज्यांचं मूळ आहे आधार कार्डवरचा रत्नागिरीत त्या रत्नागिरीत यादीत जर यांची नावं असतील आणि मग ज्यांनी आता ज्यांनी पत्र दिलंय की ही नावं आमचे माझ्या भाचे आहेत त्यांची कॅन्सल करण्यात ते यावी त्यांच्यावरती तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे सन्मान्य तालुका प्रमुख आमचे बोरुकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातल्या सगळ्या मतार याद्यांचं सर्वेक्षण आम्ही चालू केलेलं आहे आणि मग हे चालू करत असताना ज्या सापड त्रुटी सापडल्या त्या त्रुटी तहसीलदारांच्या निदर्शनात आणून दिलेल्या आहेत परंतु मगाशीच ते म्हणाले तसंच की इथून पुढे पुढच्यातून पुढे ह्यानी ही जी सगळी इलेक्शन आहेत जी इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थांची लेट झाली ही लेट करण्याचं कारण सुद्धा आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला बॉटमच्या कार्यकर्त्याला ते निदर्शनात असं येतं त्याचा निष्कर्ष असा निघतो ही जी चार वर्ष जे इलेक्शन डिले केलं चार साडेचार वर्ष त्याला कारण एकच आहे की त्यांनी ह्या सगळा भोल करून आपल्या पद्धतीनं वाढ रचना प्रभाग रचना करून मतदारांची रचना करून सगळं व्यवस्थित करायचं म्हणजे आणि खासदारकी पण तशाच पद्धतीने लढवली आमदारकी लढवली आणि आता ही स्थानिक स्वराज्य संस्था पण तशाच पद्धतीने लढवणं याच्या विरोधात आम्ही जनतेच्या दरबार म्हणजे न्यायालयात तर जाणारच आहोत परंतु तशाच बरोबर जनतेच्या न्यायालयात सुद्धा जाणार आहोत आणि जनतेला पटवून देणार आहोत तुम्ही जे मतदान करता हे मतदान ज्याला करता त्याला जात नाही तुमच्या ह्याच्यावरती दुसराच कोणतरी अधिकार गाजवतोय म्हणजे या देशामध्ये लोकशाही राहिली की नाही म्हणजे जर मला सांगा सारख्या विभागामध्ये ग्रामीण भागात जी सगळ्यांची तोंड ओळख हो आहे असल्या तोंड ओळखीच्या हो ठिकाणी जर का दुसरी बाहेरची नावं येत असतील आणि जवळची नावं कट होत असतील तर शहरांमध्ये मोठमोठ्या शहरांमध्ये तर काय तिथं तर कोणाला कामधंद्यातून टाइमच नसतो कोण कोणाकडे बघायचा सुद्धा टाइम नसतो कौन, नस एका बिल्डिंग मध्ये जर कोण राहिले असतील सगळ्यांचे दरवाजे बंद असतात कोणाला कळतच नाही आणि म्हणूनच त्यांनी हा सगळा विचार करून चार वर्षाची स्थानिक स्वराज्य संस्थांची जी इलेक्शन लेट केली तो हा सगळा डाटा आणि हे सगळं करण्यासाठीच त्यांनी केली असं माझ्यासारख्या के छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा ते लक्षात आले प्रसिद्ध आहे अजून यादी प्रसिद्ध झाली नाही फक्त नगर पंचायत याच्यात आम्ही एवढे भोळ काढले आणि जिल्हा परिषद पंचायत समिती जर बघितले तर केवढा मोठा भोळ असेल हा सांगूच शकत नाही बहिष्कार टाकणार बहिष्कार टाकला बहिष्कार टाकला त्यांना काय सोपत झालं सगळं त्याला हवं तेच मिळेल आज मतदार संबंध घटनेमध्ये काय अशी तरतूद आहे का की बाबा पन्नास टक्के किंवा साठ टक्के मतदारांनी जर बहिष्कार टाकला तर पुन्हा मतदान घेतलं जाईल असा तर काय हे नाहीये नोटांच्या बाबतीत सर्वसाधारणपणे आम्ही जो अभ्यास केला त्याच्या संदर्भात जर नोटा पन्नास टक्केच्या वर गेल्या तर, गे तर मग इलेक्शन करता येईल की नाही ते शासन आणि न्यायालय ठरवेल किंवा निवडणूक आयोग ठरवेल त्यांना सगळे अधिकार दिलेले आहेत हे आमच्या माहितीप्रमाणे आता काही नियम आहेत ते आणखीने आपल्याला माहिती पडतील परंतु जर बहिष्कार केला तर ते म्हणतील चांगलंच आहे आमचं सोपं आहे सुतावरून सोडलं वाटलं त्याने आणि ह्याच ते खऱ्या अर्थानं वाट बघतायत यांना देशात लोकशाही नकोच आहे यांना बाबासाहेबांनी दिलेली घटना नकोच आहे हे फक्त दाखवतात आम्ही घटनेची पुजारी मनातून हे नाहीच फक्त हे चेहऱ्यावर दाखवतात यांच्या हृदयात नाही खरा मुद्दा बघायला गेला त्याच्या मदतची यादी आहे ही जी पक्षांना दिली जाते ती यादी एक ठराविक दोन हजार चार हजार मतंही दिली जाते चार हजार मतं जर यादी यादी दिल्ली दिली दिल्ली जर जिल्हा परिषदला तर त्यात पुरवणी यादी येते पुरवणी यादी आणि ह्या पुरवणी यादीबद्दल कुणालाही माहिती नसतं आणि जे आमचे कुलिंग जे आतमध्ये जाऊन बसतात त्यांच्या ती चार हजारची यादी असते आणि अचानक साडेचार हजारची यादी अशी जी वाढून येते प्रत्येक मतं म्हणजे केंद्रावरती जीशे पाचशे मतं वाढतात आणि जो म मध्ये राहुल गांधींनी किंवा सगळ्यांनी विषय जो केला चालवला की हा मतदानाचा टक्का सहानंतर वाढला कुठचा तर आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की की ही यादी जी येते ही यादी खोटी तयार केली जाते आणि ह्या यादीतून या नंतर तो मतदानाचा टक्का वाढवला जातो आणि लोकशाहीचा जा जो काय म्हणतात ना आपण अन्याय केला जाते लोकशाही लोकांवर त्याचा अन्याय केला जातो मतांवर अन्याय केला जाते आणि ही यादी जर प्रसिद्ध करायची असेल तर कमीत कमी जी पंधरा दिवस आधी प्रत्येक पक्षानं ही यादी गेली पाहिजे त्यांचे जे अधिकारी असतात प्रशासनाचे निवडणूक आयोगाचे जे अधिकारी असतात आणि जे मतदारांची टिकआउट करतात आमचे जे पुलिंग एजंट असतात त्या पुलिंग एजंटला जशा पद्धतीनं मशीन सील झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात जे तशात जेव्हा मतदान थांबतं त्यावेळेस पुलिंग एजंटला ज्यांच्या नावावरती टिकआउट झाली आमच्याकडे टिकआउट असतो त्यांच्याकडे टिकआउट त्यांनी त्यांच्या टिकआउट झालेल्याचे आम्हाला एकतर पी डी एफची कॉपी दिली पाहिजे किंवा एखादी झेरॉक्स काढून आमच्या पुलिंग एजंटला दिली पाहिजे आणि त्या झेरॉक्सच्या खाली तिथल्या अधिकाऱ्यांना मुद्द्यानुसार सही मारून दिली पाहिजे